नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव रवींद्र गावडे. अं, आताच मला शिंदे साहेबांनी कार्डिओ केला आणि खूप एकदम म्हणजे सगळं म्हणजे ते सगळं जे आखडून होतं सगळं शरीर ते एकदम ढिल्ला पुंक्या झाला माझा. खूप बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय.
कसं वाटतंय सर? आपला शिबिराचा हा चौथा दिवस आहे, तर आपण बऱ्याच थेरपी केलेल्या आहे. यामध्ये आपण मसाज सुद्धा आपण करून घेतलेला आहे.
अं,
त्याच्यासोबतच आपण कायरो सुद्धा आता आमचे जे सहकारी मित्र आहेत बाळासाहेब शिंदे सर आपल्याला कॉपरेट करणारे. तर आज तुम्हाला कसं मस्त फिलिंग होत आहे?
नाही, खूप छान वाटतं ॲक्च्युली. इनफॅक्ट खूप वर्षापासूनची इच्छा होती नॅचरल थेरपी करायची म्हणून आणि तो योग आला. अं, काही योग अशा गोष्टी आहेत ज्या ऑफलाईनच होऊ शकतात, त्यासाठी ते आलं आहे. त्यात मड थेरपी झाली माझी, नंतर अं, आता कार्डिओ झालं, त्याच्या आधी ज- अं, काय म्हणतात त्याला, मसाज झाला, नंतर इनिमा दिला देण्यात आला.
मसाज.
इनिमाला जरा सुरुवातीला जरा हो हो, इनिमाला जरा थोडंसं झिजकत होतं, पण काय नाही, एकदम स्व- एकदम साफ झालं सगळं आणि एकंदरीत खूप बरं वाटतंय.
पोट सुद्धा आपलं साफ झालं असेल.